नमस्कार, आपल्याला ना हिरवे मुगाचे धिरडे बनवायचे, त्याच्यासाठी बघा मूग भिजवून ठेवले ते रात्री. त्याच्यासाठी साहित्य बघा, मी कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, हळद, धना पावडर, लाल तिखट, मीठ, हिरवी मिरची. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे मूग घेतले, त्याच्यामध्ये हे आता हे सर्व बारीक करून घ्यायचं आपल्याला. कोथिंबीर पण टाकायची आणि आता हे वाटून घ्यायचं सर्व. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घ्यायचं सर्व. आता हे एकत्र करून घ्यायचं. हे बघा, थोडं घट्ट वाटतंय, थोडं पाणी टाकायचं. असं पीठ करायचं आणि आता डोसे लावायचे तव्यावर. तेल टाकून घ्यायचं हे बघा, आणि त्याच्यावर असं डोस्यासारखं पसरून घ्यायचं.
जरा सा झूम लूं मैं,
अरे ना रे ना रे ना,
जरा सा घूम लूं मैं,
अरे ना रे ना रे ना,
आ तुझे चूम लूं मैं,
अरे ना रे बाबा ना,
मैं चली बन के हवा.
सॉसबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकतो. तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.